जरा दाखव दाखव बॅटरी. हा बघ कसा किरवा केवढा जो भेटला.
हा भक्कम एवढा आहे बघ, वाजाचा आहे.
<laughs> वजेच आहे, वजेच आहे.
आंगडा दाखव मोठा.
हो हा का आला
पहिला बरंच आम्ही कपडे तरी नवीन घातलेले असते.
त्याला बोल.
पोरं आम्ही सगळी निघालो किरवे ना. हा काय निघाला?
तू घड्याळ कशाला घेतलाय?
कुठला गाडी?
हो तिच्या आईला तो संख्या कधी येतो ना.
पिशवी आहे का? पिशवी आहे का? हे प्लास्टिकची पिशवी बघ.
पिशवी आहे माझ्याकडं.
कसली प्लास्टिकची आहे?
हो
तुझे किस्सा आहे.
फोनला ठेवू. खिशात टाकाय विषय नाही, खिशात चेन पण आहे, पण खिशात
कोण नाही कुठं आहे पिशवी? आहे गायछापला पिशवी आहे.
हा ह्याच्यात ठेव.
येतं.
हे कुठे जाता किरवे ना मिळते का?
कुठल्या ग्रुपला कुठल्या ग्रुपला काय आलं
हा हेच जायचं.
पिशव्या पिशव्या आणलं की नाही?
काठी घे.
तिला वाजू लागली.
पाऊस आला मधीच, त्यामुळे थांबलं इथं.
चाललं काय किरवान चाललंय हो.
ह्या बघ सफार आहे गाडीचा. हे बघ इथं गाडीचा सफार आहे, त्यामुळे उभा राहिलं.
पिशव्या पिशव्या आणलंस की नाही?
गेला गेला गेला
नाही विसरलो.
गेला पाऊस. चला हे चला.
हे गेला, चला चला, टाइम नको.
आम्ही कोण कोणी सांगतो, प्रशांत, प्रशांत,
ते घे ना, चला चला कुठे पिशवी घे.
वाय जाऊ लागली.
पंकर, अनिकेत, गोपू.
अजून काहीतरी आहे तिथे.
माझी छत्री घे आणखी.
ये खाली इकडे दाखवू.
नाही तू
माझी बॅटरी चालू आहे ना.
फ्रीज वगैरे मध्ये ठेवलास ना गोप्या?
गोपू खाली काटा इथं, काटायत गोपू.
हो.
चायला गवता बिवतात ना जो पोरा निघाली.
छत्र बंदच करूया.
हे तुझा घड्याळ,
ना अरे संकेत ना कोणाचा?
तुझा घड्याळ डिक्कीत ठेवला तुझा, भिजणार नाही.
हा
खाली बॅटरी घ्या.
आणि सो बेपाट आहे. अजून भवानी नाही आहे, पण प्रयत्न चालू आहे. प्रशांत पकडतोय किरवा. पहिलाच भवानी झालेली आहे बघा.
बाळका आहे.
असू दे, बारका तर बारका, भवानी आहे ना ती.
तो मोकळा मोठा करता येतो.
हा
अरे किती छत्री घे.
छत्री घेतो जायची सांगतो.
भेटलेलं आहे. कुठली?
ठेव माझं.
हा एक भेटलेला आहे प्रशांतला.
मोकार पाणी आहे.
वा मोकार नो बेफाट पाणी. मोठा भेटलेला आहे, मोठा भेटलेला आहे आता.
आता मोठा छत्र भेटला.
नाही
बाळका
पाण्यात ना.
ठीक आहे ना, बारका तर बारका भेटला तो.
तैमूर. वा वा वा,
हा बघ
तैमूर भेटला, तैमूर. माझ्या हा मोबाईल.
पाणी बघ असलाय तो. हा बघ पाणी बघ, पाणी
वर शांत पाणी.
तुझे ना
येतोय ना, आत जाणार नाही.
काठी टाकली.
तिथंच आणखी बाहेर लाभ आला बाहेर, आला बाहेर.
पकडले.
दे बॅटरी दे.
पकडलं का?
टेपले गोटी धरत
हम्म.
कसबी गिरी पकडणार आहेत कसबी.
गेला भेटला नाही जातोय कसला.
तू दादा कर, दादा कर, दादा कर, दादा कर.
तामटी पकडला
इकडे इकडे
माग माग, अरे माग होई डावऱ्या होई अटका हास वर.
पकडला पकडला ना तो.
भेटलेला आहे.
हा वाय.
बारका आहे, बारकी बारकीच आहे.
गरगरीत आहे.
मोठा आहे तो गिरवा. काढला ना तो बिलाची.
आणखी तू इकडे टाक. काढला.
गावलाय का हाताला?
हा त्यांच्या त्याच्या दगड उलटलो का?
नाही, एवढी नाही उलटणार तो.
नाही, हात नाही रक्त काय.
भेटला हातात, काढतोय तो वळून. आला आला.
आता नाही जात तो बाबा का अंगठा घालेला.
मोठा आहे की चांगला आहे. नाही.
दाखव का, दाखव इथे रो बघा.
तुझी नजर आहे ना, त्या बरोबर नाही सवय झाली. रोज येतो काय तू? कोण?
मला वाटतं तो दगडी काले नीट दिसला ना.
चांगला आहे.
ए, आंगडा
हो, आणखीत नाही पकडलेला, आणखीत नाही.
काय थोडा ते नजर कसली आहे प्रशांतची. मी बघतोय कुठं आहे कुठं आहे, तुला कसा दिसला रे? अरे मला अजून एक हिरवा दिसला नाही. बॅटरीचा विषय
छत्र्या बघ कशा लावलेल्या आहेत.
किती किती उचलीन दगड तुला. तर इकडे काढ कशाला आहे का तो मोठा?
मोठा आहे.
दगड लय मोठी आहे. बॉडी बॉडी का
धरा असं.
इकडे येतो.
नाही,
कुठं होता तो?
बिलावरती असेल मला वाटतं तो
जागा दगड लय मोठी आहे.
नाही, आतमध्ये आतमध्ये गेला तो.
हो. हा हा.
दगड आलं काय?
गेल नाही तो.
दगडी लावेत चार जण. या दगडी खाली मोठा गेलाय.
आई झाली बघते, खाली पळत बसते. म्हणजे आई काय बघतो.
बघ बघ असं.
आणि इथे हा
खाली जाणार नाही तो, कुठे?
बसायला गेला.
इथे बिल नाही रे, बिल नाही आता.
हा मोठा आहे.
गेला कुठं मग तो?
याला बॅटरीच लागली नाही.
भेटेल, इथे भेटेल तो.
हा?
थांब, हा निवलू दे पाणी. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
हा? हा, हो. उपटला त्यालाच चावला मेला.
चावते त्याला काय जर चावतोय.
हा हा हा.
छत्री बघितली नाही, छत्रीला काढलेली
भेटला.
मला मला आता वाटतं काय जीव घेते माझा.
हे छत्री गेली काय गोपू?
त्याला हे भेटला.
पार्शांची आहे.
छत्री
हा?
आबा आबा, अरे काय खेकडा असतं तर माणूस,
ही दगड
कुठली? हा आहे का?
आलं होतं.
खेकडा असलं तर माणूस,
जरा जरा ठीक आहे.
उभी छत्री तर अशी.
खेकडा असलं तर माणूस घाबरत नाही. आबा आबा,
अरे
किरवा वाजला मेला नाही. त्यांचा मोबाईल कुठे ठेवला तू
पोळी.
हा? एवढीच चालू.
आता कॉमेडी झाली काय? पहिले
कॉमेडी परत रिटर्न जिल्हा वर गावा.
हा, उद्या चांगला आहे.
व्हिडिओ आहे ना रे?
आली भारी आली.
आबा आबा.
आता
व्हिडिओ व्हिडिओ क्या म्हणत हो?
नाही
काय झाला?
नाही लागलं नाही माझ्या हाताला, पण थोडासा चिटकला.
हा? लागले नाही म्हणजे? थांब थांब थांब.
थोडासा टुकतोय.
थांबतो, अशी ठेव, अशी ठेव, अशी ठेव.
तो बघ, तो बघ, तिकडे आहे.
ए आबा आबा वर आलाय.
आणखी चावल.
उलट उलट चावला तो मला तो.
त्यामुळे
नाही चाव.
आलेलं आहे. सुरुवात दाखवा, सुरुवात दाखवा आणखी.
अरे टाक लवकर, ही बाहेर येतील.
आला का मी?
ही बाहेर.
असं धर.
आहे बारीक मोठा आहे हबीब.
हे घे.
खाली खाली टाकतो जातो.
मला खाली.
केरवी
अरे हा बाबू. अरे नाही, इथं खाली बिलात गेला या.
काय आहे?
तू जाल खाली.
बरं का? चावला मला.
नाही रे.
नाही ना?
छत्री कुठे ठेवली?
नाही ना.
नाही ना.
आणखी छत्री कुठं आहे? छत्री नको वा.
चावला का?
चावला ना, ते नख पडलं जरा जरा लागलं ना, जीव जायला तुम्हाला.
हाय, दगड बघ केवढी आहे.
काय म्हटलं ते काय?
चल चल, वर चल, वर चल.
वर गेला.
काय ना बाबा.
हा बघ बघ बघ, दगडी खाली आहे बघ.
ढकलू नको, गेला ह्याच्यात गेला की जाय. ह्याच्या खाली हे आहे. तो वारणा बघ, इथे हा गेला वारणा.
वर चिपकलाय काय?
हा बघ.
हा.
तो बिलात गेलाय रे.
हा, मोठा किरवा आहे जो, लय मोठा आहे.
हो, हा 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 हा.
हा.
ए हे बिल नाही इकडे, तिकडे आतमध्ये गेला बा हे.
आम्ही दगड उचलतो बरं. थांब, दगड उचलतोय.
हळू हळू. अरे चपाटलं त्याला.
हा.
हा खाया. सोड सोड सोड.
खाली आला ना?
हो.
एवढा मोठा होता तो.
वर गेला होता ना बघ.
पाण्यातून गेला असेल.
हा.
मेहनत भरपूर नको जायला.
हे ह्याच्यात.
ये तो बा आणखी पायाखाली बा आणखी.
चावला चावलाय.
नाही, सोडलं नाही. हा? या?
नाही, जायचं नाही.
चावला नाही ना?
नाही.
हिडीव हिडीव दे.
इथं बसला बाहेर दिसला.
हे सोडलाच नाही ना?
अरे आम्ही याच्यातले जुनं कसं आहो.
आज हो वाजाच आहे रे.
हो, ए ती दगड हाणून.
वजेस.
अरे आम्ही जुनं खिलाडी याच्यातले.
अरे ती पिशवी पेलाय नाही लागत.
पुराणा खिलाडी आहे.
का?
पिशवी पेल ना झाली आता मला, एवढी जड लागायला लागली.
तू बॅटरी कोणाकडे आहे?
जरा दाखव दाखव बॅटरी. हा बघ कसा किरवा केवढा जो भेटला.
हा भक्कम.
एवढा आहे बघ, वाजाच आहे.
वजेच आहे, वजेच आहे.
आंगडा दाखव मोठा हा.
हा जर चावला ना
झाला काय ताकद.
रचक गाडी.
हा असा दाखव, असा असा दाखव असा.
वाव.
परशांनी पकडलेला आहे, परशांनी पकडलेला आहे.
कसं नाही बघ म्हणतो. काय बाला का नाही.
नाद किरवा आणि कसबे किरवी पकडणारी.
डायरेक्ट पाय खाली, डायरेक्ट पाय बाहेर.
अहो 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 अहो, अरे थांब, बिल मोठा काय
काय झालं?
बसला बसला. अरे ही दगड काढू का?
नाही थांब बाप्या, इकडून ये वाटला असतं. हा बाला का नाही, नाही काय नाही, त्याला काय नाही.
आयला.
काय झालं चिल्ला आता तू आंगडा आता काढून ठेवा.
त्याला पण नांगडा.
बाला प्रशांत चार.
चावला मोठा आहे रे. असं भेटलं डायरेक्ट काय भेटले ना.
हो हा मावल काय रे, का शाडा लावू?
हा गुतावला
शेडाला आहे का?
शाडा लावू काय रे?
हा हा खणखणीत खणखणीत जो वाजाचा आहे.
चांगला
हा ना.
तिकडनं दिसतोय काय?
ए तिथं दिसतोय.
काय वाटतं? दाखव दाखव, जोडू नको. चावलं ना मला. चावला तो आहे.
वड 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 रांडे वड. हा
मोठा आहे जो.
जबरदस्त जबरदस्त.
आला का मी?
हा
आणखी दाखव दाखव.
खतरनाक खतरनाक.
शाडा घेऊन ये वाड्याकडून. बंद केलं काय?
ते आहेत किरी पकडायला.
काय नाही, पुढं वा.
आता इधर से ऊपर जाने का है.
वर जायचं आता.
इधर से अभी हमको ऊपर जायचं है. हमारे पीछे पीछे आहे.
सडा सडा सडा. जोरावरचा खांद्यावर चल बाबू.
अगं, अगं.
हा काय अंगठा पण तुटलं.
वा वा वा.
ए फोन
मला कशी आहे?
उभे उभे व्हिडिओ.
छत्री आहे, छत्री आहे.
हो बघितलं. असं धरायचं असं झालंच ना उभी येईल.
छत्री आहे, छत्री घे.
चावला. अरे गेली त्याकडे शिंदे गेलं.
अरे एकनाथ शिंदे.
कुठं चावला?
गेला?
हो.
पलट्या लागला संकेत.
बिल असेल आहे काय?
अरे मोठा आहे खेकडा.
बाहेर येतात तो.
हा थांब थांब.
दोघा तिकडे होईल ते. थांब.
ए इथे इकडे लक्ष ठेवा, खाली येईल तो.
दे इकडे मोबाईल दे.
बाप्या कधी
गेला ना समजा एखादा एकदम मोठा, तर त्याच्याबद्दल सगळ्यांनी एक एक टाकणार, पण त्याला टाकणार नाही.
आता प्रसन्न वाटणी, प्रसन्न वाटणी करतोय आता.
हा ठाकूर येईल काय आता?
मोठी मोठी घ्या का.
अरे दोन भेटली ना तरी दोन भेटले तरी समाधान, भारी वाटतं.
सख्यादा अशी पिशवी घ्यायची. सख्यादा ऐ सख्यादा
पण कसं माहिती आहे, सगळ्यांनी समजून घ्या पाहिजे. अरे त्याला मोठा घेतला आणि मला बारका असं
हो.
असं काही नाही, काय मोठ्याचा विषय नाही.
नाही, असं नाही. म्हणजे समजा एका मोठा घेतल्यानंतर त्याला त्या टाकायचं, पण दुसऱ्याने डबल एक एक टाकायचा अजून.
अगं रसा तसाच लागणार ना.
संख्यादा पिशवी घ्यायची वीस करायची
हे बघ कसा आवाज कुडकुड येतोय.
खातायत ते एकामेकाला खातायत.
मारतीलच नाही का? हो.
अशी घरातली वाट बघतोय अजून तू जेवली नाही.
खेकडा जाईल.
नाही एवढी मोठी ना नाही.
हाय मोठी नाही कशी.
अरे एक काम कर ना प्रसाद,
ये ह्याच्यात दे पाणी.
नाही जाऊ दे आपण.
जाऊ दे आता, आलं लगेच.
अरे ह्याच्यात हे आणखी ह्याच्यात दे पाणी.
इथे लाव.
ह्याच्यात पाणी दे.
हे व्हिडिओ काय बाकी देवळाची तू टाकू नको मरतील
मला बघू दे. माझा प्रायमरी गोल व्हिडिओ आहे, मला व्हिडिओ काढते. बघा गावले नो किरवी बघा, आता जरा झूम करतो.
हे आता चेहरे तरी दाखवा वांगातले सगळे.
हा बा
पाय धरले.
जसं येईल तसं टाकणार. टाक बिंदास तू, काय नाही काय नाही.
हो ते आपलं काय खेळ आहे, आपला व्हिडिओ काढतो.
दोन आले तरी लय झाले. मॉब मिळले. बाहेर कसा काढीला?
आणखी तू बाहेर कधी काढशील?
हो सगळ्यांचे चेहरा दाखवतो. आणखी शेड बघा,
ये मला मोठा दे.
डोक्यावरून पाणी
पोपू, मंकार, परश्यान, वाटपे. हा वाटपे आहे.
दाबून खेळ इथं दाबून खेळ. हा
नाही ते नाही.
फुल बॅटरी बिटरी धरून तोंडात.
हा ती मागे एकदा काढतो व्हिडिओ केली ती का?
हा चमटी आली बघा, चमटी आली बाहेर. मोठा आला बघ.
मागे एकदा काढतो व्हिडिओ केली ती का?
खाली घे.
बाहेर ते.
नाही जाऊ दे, काय नाही तुला.
काय नाही होत.
तुला काय नाही होत. अहो वर या बघतोय बघ.
जे सगळं पकड की
बॅटरी कशाची लावली?
मला पाहिजे दिसत नाही.
हा
तो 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 दोन दोन आले.
हा
अरे तो बरोबर काढील, जुना खेळाडू आहे बुवा.
बाला
हे धर त्याला.
आणखी एक चापटी आली तुझी, आणखी
टाकू.
चापटी.
ती चापटी
जोड किती
टाक तुझ्याच बादली.
ह्या मोठा आहे ना?
हा मोठा पोचलीत टाक.
हा कुठं पण
त्यांच्या आता व्हिडिओ काढ.
हे इकडं ह्या किटलीत पुढे बसणार आहे.
बाबा आला का मी संख्या दाखव. चढा नो काय वाडीतून चढा नो.
तुझी सुतल हे प्रवीण दादा
नाही सुटणार.
हे ह्याच्यात बरीच आहे.
हा
तो आहे ना सुतल.
मोठा गेलो, सगळ्यात मोठा गेलो.
अरे हे दाखव.
आणखी तिकडे दाखव, आणखी पण त्याच्याकडे
हा हो.
मला मोठा
आग लागली.
हे थांब. तसला काय करू नको.
मला मोठा आला.
हे मी टाकले आणू काय?
टाकून
मोठा आहेत.
रोज तो इकडे दाखव संख्या.
पकडा हवा का परत येऊन कवी.
हे हा हा ह्याच्यात टाक, पिशवीत टाक जरा.
उगा
बाहेर टाक, पिशवीत टाक. हे हा बाहेर आला बघ एक.
टाकजो नीट टाकजो.
तू मोठ्यानं आपटू नको तिच्या आईला, ह्याची भीती वाटते मला.
हा का? हा.
अरे मी जो आला वर.
अरे
मोठा आला किरवा.
ए चिमटे इकडे बघा, मला दाखव
खाऊ बघा.
टाक तू कुठलं पण चल.
असा खाली पकडायचा आणि असा उघडायचा,
काय
असं नसतं, असं
समजलं काय?
सकाळी
नसतं.
एकदा खाली पकड,
पोचलीच नाही काय,
दमून झोप सगळे भूक.
मी सांगतो आता.
पकड ये, पकड.
पोचलीच नाही.
पोतली टाकतो.
पोचलीच काय नाही होत.
पोतली मोठा टाकलास ना?
हो.
हे बाबा यात थांब. हा बघ. ह्या पोतलीत टाक. हा पोतलीत टाक.
कुठला?
रामू
हा मोठा टाक पोतलीत. आपण पोतली टाक.
टाक पटकन.
हो बरं, इकडे बरीच झाली.
आता मोठा आला ना, हे एक मोठा टाकायचा, ह्या एक मोठा टाकायचा.
हे बादलीत नाही मोठा, बादलीत ह्या.
हां कुठल्या मेला कसं आहे? हा कुठला पकडलाय? कलर कसा आहे रे बघ.
हा भात लावणीतला कुठं आणला?
अरे असं पातेलच भेटला असेल ना.
भात लावणीचा कुठनं आणला?
ही मेली रे.
काढ बाहेर तू मेली बेली तर डायरेक्ट उकडाय भेटेल.
हे बादलीत टाक, बादलीत टाक.
अरे याला धरा, हात गेला.